तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Beed स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. 8,68,000चे चंदन जप्त, चंदन तस्कर मात्र फरार. परळी वैजनाथ येथील रेल्वे पटरीच्या उत्तर बाजूस पालामध्ये थांबलेले काही जण इसम चंदनाचे लाकूड तासत असल्याची माहिती बीड स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला मिळाली. या पथकाने पालावर छापा मारला असता 8,68,000चे चंदन मिळून आले. दरम्यान रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन चंदन तस्कर मात्र फरार झाले आहेत. बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हा शाखेचे पथक तडफेने जागे झाले असून पोलीस निरीक्षक शिवाजी बंडेवाड, पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे यांच्या मार्गदर्शनाखाली रामचंद्र केकान, गोविंद भताने, सचिन आंधळे यांच्या पथकाने 23 जुलै 2025 रोजी रात्री परळीमध्ये पेट्रोलिंग करताना रेल्वे पटरी परिसरात चंदन असल्याची माहिती त्यांना मिळाली. सापळा रचून या पथकाने छापा मारला असता पालातील आरोपी फरार झाले. मात्र या ठिकाणी 8,68,000 रुपये किमतीचे 217 किलो चंदनाचे लाकडे मिळून आली. या प्रकरणी परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिक तपास करत आहेत. दरम्यान बीड येथील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाला परळीच्या रेल्वे पटरीजवळ चंदन तस्करी होत असल्याची माहिती मिळते आणि परळी पोलिसांना याचा सुगावाही लागत नाही, याबद्दल आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.